तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची दोन कंपन्यांकडून विटंबना होत असल्याचा आरोप तथागत ग्रुप महाराष्ट्राच्या वतीने करण्यात आलाय. मेहकर येथील उपविभागीय कार्यालय जे जी अँड सन्स he company तसंच नापतोल या कंपनीने त्यांच्या पॅकेजिंगवर व स्टीमरवर भगवान तथागत गौतम बुद्ध यांची प्रतिमा छापली. तर या दोनही कंपन्या तत्काळ बंद करण्यात याव्या यासाठी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुख्यमंत्री तेलंगणा राज्य मंत्रालय हैदराबाद यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. तेलंगणा राज्यातील जे जी अँड सन्स या कंपनीने त्यांच्या बीडी बंडलच्या पॅकेजिंगवर तसेच ऑनलाईन प्रोजेक्टवर विकल्या जाणाऱ्या नापतोल कंपनीने आपल्या दाढी करण्याच्या स्टीमरला या दोनही कंपन्यांनी भगवान तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमा छापल्या. त्यामुळे संपूर्ण बौद्ध समाजाची तसेच आंबेडकरी जनतेची भावना दुखावल्या गेल्याची तक्रार तथागत ग्रुपच्या वतीनं करण्यात आली. या दोनही कंपन्या तात्काळ बंद करून त्यांच्या मालकांवर गुन्हे दाखल करावे, अशा विपरीत कार्य करणाऱ्या कंपन्यांवर शासनाने बंदी आणावी यासाठी ज्या दोन कंपन्या आहेत म्हणजेच जे जी सन्स तेलंगणा राज्यातील कंपनी व ऑनलाईन प्रोडक्ट विक्री करत असणारी नापतोल कंपनी बंद करण्यात यावी अशी मागणी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. यावर वेळीच कारवाई झाली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही संदीप गवई यांनी दिलाय. यावेळी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, गौतम नरवाडे, कुणाल माने, अख्तर कुरेशी, राधेश्याम खरात, दुर्गादास अंभोरे, महादेव मोरे, सुधाकर वानखेडे, देवानंद अवसरमोल, सचिन गवई, सीताराम गौरी, नितीन बोरकर आदी तथागत ग्रुपचे समस्त पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, मेहकर.